नमस्कार पोरांनो, स्वागत आहे तुमचं आपले विराज म्हात्रे यूट्यूब चॅनलवरती. आपण चाललो आज खिडकाल्या शर्तीना. तर खिडकाल्या शर्त्या चालल्या मस्त. सकाळी आलो, बैल बिल धावला आणि अजून गरम करत ठेवलेलं आणि आता बैलाला आपण खायला बी टाकलेला फ्रेश. आज आता जायचं आपल्याला, निघू थोड्या वेळात आपण. त्याच्या पहिला आपण जरा मंदिरात नेऊन आणू बैलाला आणि मग जाऊ डायरेक्ट अड्ड्यान. नवीन खरेदी, नवीन खरेदी बघा कशी आपली. दाखवा लागेल ना, चार पाच ब्लॉग मध्ये तरी दाखवा लागेल. हो, आता आम्ही चालले आहोत शाहीरला घेऊन डायरेक्ट मंदिरात आणि मग मंदिरात करू त्याचं बी दर्शन आणि आपण पण घेऊ दर्शन. पोरांनो, आता आम्ही आणलेला शाहीरला मंदिरात. दो यो आमचा झाटा पहिला कसा होता आणि आता कसा बघा. कौरा का पहिला कौरा फरक झाला त्याच्याने, डायरेक्ट बनवून टाकले. आणि यो बघा ब्रिज काढले आपण पुरावे आपल्या पहिल्याला. आता आपण भरत घेतलेला टेम्पो. पुरांदो, तर आता आम्ही अड्ड्यान पोचलेलो आहो. आपले लक्षनी बैल बी बांधून ठेवलेला आपला. आल्या आल्या अड्ड्यान कोण नाही आला आज, सगळी गेना गेल्या आणि वडकीच्या मैदानाला वरती पुण्यान. त्याच्यामुळं आज अड्डा अख्खा रिकामाच रिकामा, कोण आला नाही. आपल्याबरोबर नितीन शेठ पण जॉईंट आहेत बघा. कालचे गुलाला बी होतं आणि आजचे गुलालासाठी बी आहेत. काही नाही, बैला नाही आली तेपर्यंत आता आम्ही थांबू थोडासा. शर्यत बिरत जमलेली, आरामात बैल काढू. तावा ना पोरांनो, आज आज ऐकत नसतो पोरांनो. कसा ते अड्डा दिसते का तुला? दिशा अड्डा दिसतंय, शर्ती बी दिसतात
नाही, काही नाही दिसत.
नाही दिसत का? बघा आता नाश्ता बी आलेला आपला, खाओ पिओ भरपेट.
हे आकाश ये.
ते दारू पितान पार यांच्या आत्र्या कोत्र्या साप बाहेर निघतील शंभर टक्के. या काही बी कुठचं बी ब्रँड उचलतान, काही बी आणताना, काही बी पितान. आता काही नाही, यांचा आत्र्या कोत्र्या पार बाहेर निघणारच.
थंडा बिंडा सगळा पूर्ण जोरानं काम आज.
रोहितदाच्या बड्डेला का गेलता? बड्डेला बोलता हल्दीला.
थांब, रोहितदाच्या बर्थडे टायमात तुझे व्हिडिओ दाखवतो आमच्या गच्चीवरची.
हल्दी माहिती आहे ती.
<laughs> ताप कशी खोलतो बघा पोरांतो. हुशार बैला ते, हुशार.
बेकार फिरते बेकार.
पेरा सुटले पोरांनो, नाही शरद आहे. रामश्याम मैदान खिडकाली. पोरांनो, तर आता आम्ही चालल्या बैलाला खालती येऊन. आपली शर्यत जमलेली आहे, बॅनरवर जमलेली. आता नोंदणी बिंदणी गेली मस्त. आता आपण चालल्या खालती. आपला पैरा यो बघा इकडे. आणतो आपली गाडी आता झोपलेली आहे. एस के ड्रायव्हर खरडकर बसलेला तो कसा लॉटरी. हे आपले विरोधक.
मोन्या दादा जरा मागे यायला सांग ना गाडी.
नो, आता आपली गाडी लागलेली आहे. यो आमचा पॅटर्न आहे आपला एस के ड्रायव्हर खरडकर भाई. एक नंबर, एक नंबर. पोरांनो, आपली गाडी लागलेली आहे.
बघा भीमी धवा नाद नका करू.
चल एक नंबर, एक नंबर भाई. जाम मोठी गाडी मारले.
कार कार कार
जिंकले आमचा.
बाल्या मा.
मूर्ती गावदेवी माते की हर हर महादेव. नाद करा बघ आमचा तुफान तुफान बिनजोड. कल्प्या रिंगी जाऊन का कंचा जरा लांबून घेता. आता लांबून काढता आता दुसरी व्हिडिओ. पुरांदो आज माझा वाघ जिंकले बघा कसा. खुश केला बाईनी, खुश केला. सगळ्या हार मिटून टाकल्या. जेवढ्या हार होत्या तेवढ्या सगळ्या हार मिटून टाकल्या एके जीत मध्ये.
सय्यार ए सय्यार पोरांदो, आज आम्ही शरद जिंकलेली आणि बघा कशी सगळी बसलेली आहेत कडक मध्ये.
गुलाल गुलालात गुलालात आज गुलालात.
गुलालात गुलालात असा जो कसा यो आपला पॅटर्न.
यो आमचा पॅटर्न आहे.
हा
हटके हटके
चला
भेटूया.
आणि आता चालू सीझनचा बादशाह म्हणलं तरी चालेल.
सारे होती होगार, सारे होती होगार एंट्री त्याची पाहुनी, सारे होती होगार एंट्री त्याची पाहुनी, सारा मार्केट हलवून ठेवलाय आमच्या दादानी, सारा मार्केट हलवून ठेवलाय.
आणि विक्रमशेठ म्हात्रे, हा विक्रमशेठ म्हात्रे घालेला यांच्याकरता समालोचन करताना पाचशे रुपयाची इनाम आलेले आणि आयुर्वेद वसार यांच्याकरता पाच हजाराचे इनाम आलेले. मालकाच्या गाडी क्रमांक लक्ष द्या. वाढदिवसानिमित्ताने गावठी प्रसन्न मंत्र्यांना जाधव मुंबई फक्त बलगुडी
बघा बघा कशी पोरा बघतान शर्ती. ला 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 ला.
दुसरी गाडी आणि आता जरा शर्यतीमध्ये
यो बघा कोण आले पोरांदो, कोण आले बघा. अख्ख्या अड्ड्याने एकटाच गोरा दिसतो आवरा. काही नाही, पाच सहा अड्डे आल्यावर याची बी क्वालिटी आमच्या सारखीच बोल वाटतं. आपल्याला प्रियांशू मात्र देखील जॉईंट आहेत. शर्ती बघतान सर्जा का
पोरावो
थांबा मग आता डायरेक्ट दिसले आपल्याला लाईव्ह मध्ये आले.
सुंदर अशी गाडी रवी वरचा सात
जिंकला मोठे गावचा सर्जा.
सागर भोईर तीन गाडी ग्रुप भोरवाडी खांबलपाडा बिंजोरच्या जवळ मानकरी गाडीचा धन्यवाद. घरचा सास आला आजच्या मैदानात अभिनंदन सागर शेठ भोईर.
आता बघा कशी पोरं धावत येतील बघा, पोरं धावत येतील बघा. मोठा गाव अख्खा जिंकला आज. एक बाकी ती बी जिंकेल शंभर टक्के.
ऑपोजिट होती.
सुंदर अशी लढत ज्ञानेश्वर मुकादम तीन प्लस भेंडीकर आहेत.
दिनेश शेट्टी नाही आला. कुटारी सोन्या, कुटारी सोन्या, कुटारी सोन्या,
तिथे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पाहते. खून होणार बिंजोरचा वरचा मानकरी सुंदर सुंदर अशी लढत आणि बाजी मारली
कुटारी सोन्या, कुटारी सोन्या जिंकला.
खुटारीच्या सोन्याला वेतलेला विजय वन साइड.
सुंदर अशी गाडी पाहिली. शिवाय गोंधळ मात्र कुठे
थांब रे.
चांगली पायावर वाजवता ना,
अरे काय तुम्ही काय करता यार, काय करता, काय चाललंय?
पायावर वाजवतात पायावर.
दे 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 ना दे ना ए, म्हणतात दे जरा वाजू ना मागे, जरा मागे दे, जरा वाजू वाजू जरा वाजू.
कोण नको आता नाही वाजवत.
बघला इथं तर केला ना घाण हे, म्हणून तुम्हाला कुठून येत नाही.
उजवीला कारण्याची तिथे देखील डावीना सुंदर असा साहस होतोय. जरा माघार राव प्रेक्षक लढत झाली. इथून एक सुंदर अशी गाडी आहे. लक्ष आहे त्यासोबत शंभू सोमाटणेकरांचा गोदावरी इंदोरच्या गुजरातचा मानकरी. चार वेळा दोन बाकी सुंदर असा गाडा पळतात आणि बावीन आंबेशकोच्या कुणालचा वर्चस्व.
सोमवार आता आपण आपले शाहीरला टाकलेला खायला, त्यालाही भुका लागल्या ना, आपण आवरा खाता, मग त्याला बी खायला टाकायला पाहिजे का नाही, म्हणून त्याला टाकला एक गुंडी वाड्याची. आणि आता आमची पोरा बी बसल्या ना सगळी, ही बघा सगळी पोरा बसलेली आहेत. आता काय इकडचं तिकडचं इकडं तिकडं चालूच आहे, इकडं तिकडं काही ना. टेम्पोन बैला आणलेली, ती टेम्पोन बैला आणली, त्यांची वाट बघता कवा येतील गाडी, कवा सुटल ना कवा वल, त्याच्यामुळे आम्ही थांबल्या. मागच्या वेळी आम्ही कवा शरद जिंकलो दुपारचे, पण का करशील टेम्पोन बैला त्यांची होती, त्यांना याला टाइम लागला, त्याच्यामुळे जरा वांदल. आता पण त्यांची वाट बघत बसल्या आम्ही येतो. हे सुटली का त्यांची बोलता पोरांदो. होता. आता आपली बैला बी सगळी टेम्पोन भरलेली आहे एकदम कडाक मध्ये. आता टेम्पोन भरून चालवली. आता यांना आपण पाठवू गोठ्यावर ना, आपल्याला कुठं जायचं वाटतं तर आपण जाऊ, नाही तर मग आपण बी जाऊ गोठ्यावर. प्रांदो आता बैला बिला भरून आम्ही दोघा जण नितीन शेठ आणि मी चाललोय आता घरी. जाताना तिघा होतो, येताना आता आम्ही दोघा जाऊ.
दुःखद घटना बघितली आम्ही.
दुखद घटना पण बघितली आम्ही एकदम, आणि सगळा माहोलचा एकदम माहोल कडाक करत अं, मजा बिजा घेतली जराशी, जाम मजा केली. आज शक्तीना गुलाल बी झाला बघा कसा मागल्या वर्षा घालपर्यंत. चला भेटू तुम्हाला डायरेक्ट रूमवर, नाही तर पुरं मध्ये काही खटल भेटली तर खटल दाखवतो तुम्हाला काहीतरी चुसकाट सीन. तर आता आम्ही पोहोचलेलो झोपड्यावर, आपल्या गोठ्यावर पोहोचलेलो. हे बघा आपली बैला बांधलेली आहेत ना, आपली सगळी पोरा बसलेली आहेत पुढं, दाखवत नाही आहो मी.
आले आले अर्धे आले, बैल नाही आला. अरे शेड्याला त्या
आता बैला याची वाट बघता.
अरे शेड्याला पबजी पबजी
शेट पण बसलेला इथं, फाय जी बैलवाला, आर एस शेट फाय जी बैलवाला, फुल नेटवर्क.
पबजीचा एक गुलाल हरला की दुसरा गुलाल तो घेतोच लगेच. पबजीतला रांजोळीचा ना रे?
घेतले पोरांनो आता आपण ताव मारायला जेवणावर. पोरांनो तर आता आपण पोहोचलेलो आहोत रूमवर, आणि रूमवर पोहोचल्या बॅनर बनवत घेतलेला आपण. आता जरासा बॅनर बिनर बनवू, थोडासा व्हिडिओ व्हिडिओ बनवू आणि मग झोपू, बाकी काही नाही. चला भेटू तुम्हाला आता पुढच्या ब्लॉगमध्ये.